पोलिसांना कोणकोणत्या प्रकारची मिळकत ही जप्त करता येते याबद्दल आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की एखादा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस हे तपास करीत असतात आणि त्या तपासामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी जप्त करीत असतात. पोलिसांना कोणती गोष्ट जप्त करता येत नाही. जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो त्या दखलपात्र गुन्ह्याची पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली जाते, ज्याला FIR असे म्हटले जाते. तो दाखल झाल्यानंतर पोलीस त्या गुन्ह्याचा तपास करतात. तपासाच्या कामी पोलीस हे घटनास्थळाचा पंचनामा करतात, गुन्ह्यामध्ये वापरलेल्या वस्तू जप्त करतात, साक्षीदारांचे जाबजबाब घेतात, त्यांना तपासासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी करतात. उदाहरणार्थ CCTV footage जप्त करतात, आरोपीचे, फिर्यादीचे, साक्षीदारांचे आवश्यकता भासल्यास कपडे जप्त करतात, घटनास्थळी पडलेल्या वस्तू जप्त करतात. पोलिसांना कोणत्या गोष्टी जप्त करता येतात याबाबतची तरतूद जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 102मध्ये व जुलै 2024पासून भारतामध्ये अस्तित्वात आलेल्या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 104मध्ये देण्यात आलेली आहे. पोलीस हे कोणतीही स्थावर मिळकत म्हणजेच जागा, जमीन किंवा जमिनीशी निगडीत असलेली गोष्ट ज्याला स्थावर मिळकत म्हणून संबोधले जाते ती मिळकत जप्त करू शकत नाहीत. तशी कोणत्याही प्रचलित कायद्यामध्ये तरतूद नाही आणि याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नेवादा प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमध्ये 2019मध्ये निकाल दिलेला आहे. म्हणजेच पोलिसांना स्थावर मिळकत गुन्ह्याच्या कामी जप्त करण्याचे कायद्याने अधिकार नाहीत असे या निकालाने स्पष्ट झालेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी गुन्हा घडलेला असेल, म्हणजेच एखाद्या घरामध्ये गुन्हा घडलेला असेल, एखाद्या जमिनीमध्ये गुन्हा घडलेला असेल किंवा एखाद्या दुकानामध्ये गुन्हा घडलेला असेल तर पोलीस त्या ठिकाणच्या वस्तू जप्त करू शकतील, परंतु पोलीस ती घरजागा, ते दुकान, ती जमीन किंवा जमिनीशी निगडीत किंवा कायद्याने ज्याला स्थावर मिळकत असे म्हटलेले आहे त्याबाबतच्या कोणत्याही गोष्टी या गुन्ह्याच्या कामी जप्त करू शकत नाहीत. पोलिसांना तशा प्रकारचे अधिकार नाहीत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये असेच म्हटलेले आहे की पोलीस हे स्थावर मिळकत कोणतीही जप्त करू शकत नाहीत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. आपण यूट्यूब कोर्ट कचेरी या चॅनलवर हा व्हिडिओ जर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, फेसबुकचे प्रोफाईल्स असो की फेसबुकचे पेज असो किंवा कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेज असो, यावर जर आपण पाहत असाल आणि आपल्याला ही माहिती आवडत असेल तर आपण आमच्या फेसबुक पेजला, प्रोफाईलला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो जरूर करा.